चव्वेचाळीस गावाचे ग्रामदैवत सोळजाईला आपले दैवत मानतात. सुप्रीम कोर्ट अशी या दरबाराची ख्याती आहे. देवरुखच्या भर वस्तीत वसलेले हे soljaimandir. पहिल्या नजरेतच या मंदिराचे आधुनिक आणि भव्य रूप लक्ष वेधून घेते. मंदिरात प्रवेश करताच अनेक गाभारे तुम्हाला नजरेस पडतील. डाव्या हाताला दर्शन घडते ते आई सोळजाईचे. aaisoljai म्हणजे प्रत्येक देवरुखकराचे श्रद्धास्थान.
मित्रांनो, आता आम्ही फिरायला चाललोय
देवनगरी देवरुख.
म्हणून संबोधलं जाणार आहे देवरुख शहर. आणि या देवरुख शहराला आम्ही धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी, ते ठिकाणी एक्सप्लोर करण्यासाठी चाललो आहे. आपल्यासोबत आहे क्वालिटी टाईम विथ प्रसाद असं या दादाचं यूट्यूब चॅनल आहे. ते त्या या दादाच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही दादाच्या चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनल चेक करा. तर दादासुद्धा खूप छान छान व्हिडिओ बनवतो. आणि दा
Thank you thank you. आणि मित्रांनो अजून एक सांगेन की आपले मित्र अमितचं सुद्धा चॅनल आहे, नक्की व्हिडिओ खूप छान असतात. एकदम कोकणातल्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत एकदम बारकाईने सांगण्याचा प्रयत्न खूप चांगल्या प्रकारे असतो आणि खूप चांगले व्हिडिओ असतात. नक्की अमितला खूप सपोर्ट करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
thank you दादा. आणि इकडे आपले आहे सर, नेहमीच असणारे आपले प्रशांत सर.
Thank you. म्हणजे तू आज आज परत एकदा विनंतीला मान देऊन आलास, कारण प्रसाद बरेच दिवस यायचं यायचं असं म्हणत होता, पण ते आज त्यांना शक्य झालं दोघांना यायला. कारण मुंबईचं जे बिझी लाईफ असतं ते शेड्यूल थोडंसं आपल्याला बाजूला सारून त्यांनासुद्धा येता आलं आणि त्यांना तू सपोर्ट करण्यासाठी आलास त्याबद्दल तुझेही आभार आणि खूप छान वाटलं तू आल्याबद्दल.
मित्रांनो, आणि हा प्रसादाचा मित्र आहे, क्लासमेट. म्हणजे कितीपासून तुम्ही एकत्र आहात?
दुसरीपासून.
दुसरीपासून. दुसरीपासून दोघं मित्र आहेत. आणि जसं की मी आणि प्रमिला आम्ही शाले शालेच्या टायमापासून एकत्र आहोत, तसे हे दोघं. दादा नाव काय?
सूरज गोवेकर.
सु सूरज
गोवेकर.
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 आणि अ, सूरज फोटोग्राफर आहे, म्हणजे आता जो शूटला इथे आलेला कोकणामध्ये, तुम्ही म्हणालो की आपण जरा एक दोन दिवसाची एक ट्रिप काढूया, कोकणामध्ये फिरूया आणि त्यानिमित्ताने आम्ही देवरुखपर्यंत पोहोचलोय.
<laughs> चला तर मी मित्रांनो आपल्या या भटकंती प्रवासाला सुरुवात करू. देवदर्शन म्हणता येईल, कारण देवरुख देवनगरी प्रवासाला आपण चाललोय धार्मिक स्थळाला भेट द्यायला. चला तर मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू.
आणि बऱ्याच ठिकाणी आपण फिरणार सुद्धा आहोत.
मित्रांनो, आपण आज देव
मला वाटतंय की आप-
देवनगरी devrukh.
आपल्या अ, आपल्याला माहिती आहे की आपला अ, आपल्याला माहिती आहे की अ, आपले आज आपल्या बरोबर आहेत हॉकीचे कोच.
एक्सप्लोअर करतोय, तर आपल्याला जॉईन झालेत निखिल सर. नमस्कार सर. आणि मित्रांनो, यांची एक संघटना आहे, क्रांती व्यापारी संघटना.
तर मित्रांनो आपले हॉकीचे कोच आपल्या बरोबर आहेत.
आणि मित्रांनो, जी काही देवरुख देवनगरी म्हणून संकल्पना आहे ती या सरांची आहे.
सर, अ, तुमचं सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
तर सर, या संकल्पनेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
अ, सर तुमचं
देवनगरी devrukh ही एक devrukh हे एक आयडियल पर्यटन स्थळ आहे, पण ते आजपर्यंत कधी उजेडात आलं नाही, म्हणजे पर्यटनदृष्ट्या त्याच्याकडे कधी बघितलं गेलं नाही.
अच्छा, सर आपल्या आपण बघता आपल्या बरोबर आहेत सचिन भाऊ सातपते आणि
पण आपण जेव्हा देवरुखला भेट देतो तेव्हा जेवढे लोक भेट देतात ते सगळे समाधानी असतात.
आणि रामचंद्र पालगाव सर. सर, तुमचं सुद्धा मनापासून स्वागत.
मग मग तीच आपण बाब पकडून देवरुखला एक पर्यटनदृष्ट्या प्रोजेक्ट करायचं असं एक योजना आखली.
या.
त्याच्यानुसार आपल्याला जवळजवळ देवरुखमध्ये चौदा पंधरा पॉईंट असे आहेत की जे खरोखर पर्यटनदृष्ट्या विकसित होण्यासारखे आहेत. त्यांना आपण प्राधान्याने ते त्यां त्यांना त्यात घेतलं आणि आपल्याला पर्यटकांना एक आयडियल पर्यटन स्थळ उपलब्ध करून देऊन त्याचा जास्तीत जास्त प्रसार केला तर त्याचा देवरुखला पण फायदा होईल आणि पर्यटकांना कोकणात एक वेगळं ठिकाण पण पाहायला मिळेल, असा दुहेरी लाभ होईल असं आमची योजना आहे.
हां.
आणि सगळ्यांनी त्याला सहकार्य करा, सगळ्यांनी जास्तीत जास्त देवनगरी देवरुखला भेट द्या, हीच आमची मनापासून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.
सर, खरंच तुमची खूप छान संकल्पना आहे आणि सरांचे मित्रसुद्धा आहेत.
कव्हर केलं आर्ट गॅलरी.
नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मुश्ताक खाटीक, हॉकी कोच.
अच्छा मित्रांनो, हे सर कोच आहेत आणि नमस्कार सर.
रामचंद पाळगाव.
अच्छा, आणि हे सर सुद्धा आपल्याला जॉईन होतात. सोबतच सोबतच मित्रांनो आपले आरते सर पण आहेत. नमस्कार आरते सर, काय सांगाल आपण आज देव
नमस्कार नमस्कार, बोला.
देवनगरी देव
एक्सप्लोअर करतोय आणि आपले सर्व मित्र आहेत, यूट्यूबर मित्र आहेत, सर आहेत, बाकी सर्व आपला परिवार आहे, तर काय सांगाल?
मला कळलं ते.
तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने देवरुखमध्ये आलेले आहात आणि देव देवनगरी devrukh हे जे काही प्रमोट करताय त्याबद्दल मी देवरुखवासीय म्हणून तुमचे मनापासून आभार मानतो. अ, खऱ्या अर्थाने devrukh हे अ, पर्यटन स्थळ डेव्हलप होईल अशा पद्धतीचं ठिकाण आहे. अ, देव जिथं थांबले ते devrukh, पारांचं गाव कुठलं तर devrukh. आजूबाजूचा निसर्गसंपन्न अ, परिसर अ, खूप चांगल्या पद्धतीने अ, सर्व प्रकारचा नैसर्गिक अ, काय म्हणतात ना की मुक्त हस्ताने उधळण केलेली आहे निसर्गाची.
निसर्गाने.
भरपूर चांगलं पाणी, भरपूर चांगली जागा, खूप चांगली माणसं, देवळं, अ, शहीद स्मारक, डिकॅट कॉलेज, आर्ट गॅलरी अशा पद्धतीची खूप चांगली ठिकाणं ज्याला ऐतिहासिक अ, काही संदर्भ असलेली आजूबाजूच्या परिसरातली ठिकाणं आहेत. आपण हा जो काय प्रयत्न करताय त्याला माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत आणि जी जी काय मदत लागेल, येणारा पर्यटक हा मार्लेश्वर बघून गणपतीपुळेला राहायला जाईल एवढ्यापुरता मर्यादित न राहता तो ह्या ठिकाणी थांबेल, इथल्या परिसराचा अभ्यास करेल, परिसराचा निसर्गसंपन्न वातावरणाचा आस्वाद घेईल, हॉटेलला इथं जेवेल, इथल्या लॉजला इथं राहील, अशा पद्धतीचा जो प्रयत्न आहे अ, त्या तुमच्या प्रयत्नाला माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir, thank you thank you. तर मित्रांनो, आता आपण सर्व सरांची ओळख वगैरे करून घेतली.
मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलो आहे सोळजाई देवीच्या मंदिरामध्ये. खरं तर प्रत्येक गावची एक ग्रामदैवता असते आणि अशा बऱ्याच वाड्या त्या प्रत्येक देव मंदिराला जोडलेल्या असतात. तुम्ही जर पूर्ण मंदिराचं बांधकाम वगैरे बघितलं तर अतिशय भव्य असं बांधकाम आहे. इकडे हत्ती वगैरे आहेत. सोबतच मित्रांनो इकडे स्टेज वगैरे आतमध्ये आहे आणि सर्व आपले मित्र आहेत, सर आहेत.
त्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती देतील. तुला बोलायचं आहे?
देवरुखचं ओके gramdevimandir आहे soljaimandir.
नाही नाही
चव्वेचाळीस खेड्यांची मालकीण आणि आजूबाजूच्या परिसरातली एक महत्त्वाचं शक्तिपीठ म्हणून soljaimandir ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज वेळोवेळी ह्या देवळात घेऊन येले येऊन गेल्याचे दाखले आहेत इतिहासामध्ये. आणि इथली लोटांगण यात्रा आणि ते इथली जे म्हणजे म्हणणं जो कोणी जे मागणं मागेल ते इथं पूर्ण होतं. लोक नवस फेडतात आणि वार्षिक वेगवेगळे उत्सव चालू असतात ते.
अच्छा. अच्छा.
आणि देवरुखचं एक महत्त्वाचं केंद्र म्हणून soljaimandir फेमस आहे.
अच्छा, अच्छा.
आणि soljaimandir म्हणजे देवरुखचा आत्मा आहे.
ओके. अच्छा, आणि मला वाटतंय की जीर्णोद्धार पण आता
आज
हां
काही वर्षांपूर्वी झालेला आहे.
जीर्णोद्धार पण आत्ताच झाला आहे. हां, तुम्हाला देवस्थानचे अध्यक्ष याबद्दल पूर्ण माहिती देतील.
माहिती देतील आपल्याला पुढे जाऊन.
हां, आणि देवनगरी देवरुखचा हा पहिला स्पॉट आपण घेतलेला आहे, soljaimandir.
ओके, ओके, ओके. अच्छा, अच्छा.
हां,
ओके, ओके, ओके. सो मित्रांनो, आपण बघताय की हां जी.
आणि मला एक सांगायचं की कोकणातली मंदिरं बघताना जे ग्रामदेवीचं मंदिर असतं हे कधीही एकटं मंदिर नसतं,
हं.
हां
बरोबर.
हे एक मंदिराचं संकुल असतं, म्हणजे एक थोडक्यात कॉम्प्लेक्स असतं. तुम्हाला तिथे वेगवेगळे देव एका ठिकाणी आलेले दिसतील.
बरोबर, बरोबर.
आता हे देऊळ भरवस्तीत आहे. अशी कोकणातली ग्रामदेवीची मंदिर तुम्हाला कुठेतरी जंगलात पण आढळून येतील आणि ते एक कॉम्प्लेक्स असतं.
येस
बरोबर.
म्हणजे कुठल्याही ग्रामदेवी मंदिरात गेलात तर फक्त ते माणसाने दर्शन घ्यायचं असं कुठेही नसतं. प्रत्येक ग्रामदेवीत अशी श्रद्धा आहे की इथे संध्याकाळी सहा नंतर वाघ येतो.
हो.
अच्छा.
अशी ग्रामदेवीची एक संकल्पना आहे. सोळजाई मातेच्या मंदिरात सुद्धा मी लहान असताना कथा ऐकायचो की इथे संध्याकाळी वाघ येतो.
अच्छा.
म्हणजे ग्रामदेवीचं मंदिर हे फक्त माणसांसाठी नसून ते एक परिपूर्ण इकॉलॉजी असतं. प्राणी, पक्षी आणि माणसं ह्यांचं ते एक महत्त्वाचं सेंटर असतं.
ने
आणि त्याचं आज आपण पहिल्यांदा सुरुवात करणार आहे ग्रामदेवी मंदिर सोळजाई.
सोलजाई.
Okay, okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही अ, पूर्ण डिटेलमध्ये आम्हाला माहिती दिलात.
हां, माहिती दिलीत.
म्हणजे ऑलमोस्ट सर्वच काही तुम्ही सांगितलं सोळजाई मंदिराबद्दल.
<laughs> मित्रांनो, या मंदिराचे अध्यक्ष हे काका आहेत आणि यांच्याकडून आपण आता सर्व देव देवींची देवांची माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार, माझं शरद काशीनाथ गांधी उर्फ बापू म्हणजे म्हणतात मला.
अच्छा.
मी या मन देवस्थानाचा अध्यक्ष आहे. मित्र, हे देवस्थ मुळातच हे गाव आहे देवरुख, देवरुख जिथे देव राहा वस्ती केला आणि ते रूख अशी आता ब हा आमचं देऊळ पण महावृक्षांच्या समोरच आहे आणि हे जवळजवळ साडेतीनशे वर्षापूर्वीचं देवस्थान आहे. इथे शिवकालीन शिवाजी स्वतः येऊन गेलेले आहेत. साडेतीनशे वर्ष जुनं देऊळ काही पौराणिक पौराणिक कथा आहेत. हे साधारणतः चव्वेचाळीस खेड्याची सोळा गावाची मोकाशीन आहे, सोळा गावची मालकीण आहे आणि चव्वेचाळीस खेड्याची देखभाल करणारी आई आहे soljai. असे देवस्थान आहे अखंड ह्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आमच्या फेमस आहे. पंधरा साली आमचा हा जीर्णोद्धार झालेला आहे या देवस्थानाचा. हे देवस्थानाला साधारणतः आता जीर्णोद्धार झाला त्यावेळी एक कोटी सत्तावन्न लाखाचं बजेट होतं, त्याप्रमाणे ते ऐंशी ब्याऐंशी लाखामध्येच आमचं काम पूर्ण झालेलं आहे. ही आमची सर्व देवस्थानाचं एकूण अशा अठरा तेवीस गा वाड्या आहेत.
अच्छा.
त्या तेवीस गाड्यामध्ये वाड्यांमध्ये स सत्तावीस कारखानदार आहेत, मानकरी आहेत आणि नऊ कारखानदार आहेत.
अच्छा.
अशा वस्तीमध्ये हे देवस्थान झालेलं आहे. ह्या देवस्थानच्या वाड्या जवळजवळ एकूण तेवीस वाड्या आहेत आणि छत्तीस भाग आहेत. असे अशा प्रकारे हे हे देवस्थान वसलेलं आहे. या ठिकाणी साधारणतः फेब्रुवारीच्या आठ नऊ दहा तारखेच्या दरम्यान मोठा उत्सव होतो, वर्धापन दिन होतो. हा वर्धापन दिन आमचा सातवा वर्धापन दिन आहे. तर सुमारे वीस एक हजार लोक तीन दिवसामध्ये आमचे महाप्रसाद घेऊन जातात आणि मोठी फुल गर्दी असते. देवस्थानचं महात्मा सांगायचं म्हणजे soljai ही एक सुप्रीम कोर्ट आहे जिल्ह्याचं.
येस.
अखंड जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठे जे न्याय पाहिजे असेल, कौल लावणं म्हणतात त्याला, लोक विचारतात प्रश्न आपले प परिस्थिती करतात, त्याप्रमाणे कोकणातलं हे देवस्थान हे सुप्रीम कोर्ट आहे.
हां, आपल्या कोकणात आणि कौल म्हणजे मित्रांनो अंतिम निर्णय.
अंतिम निर्णय हे सुप्रीम कोर्ट या ठिकाणी तिथे दिला जातो आणि या ठिकाणचा ग्राह्य धरला जातो. असे हे देवस्थान आहे. या ठिकाणी अहोरात्र सेवा चालू असते. एक पुजारी म्हणून असतो, दरवर्षी एक एक बदलतो. तसे का नऊ कारखानदार आहेत, अठरा कुमकर आहेत. आणि ह्या देवळाची रचना जर बघितली तर ह्या अठरा खांब आहेत असे आणि हे नऊ कारखानदारांचे नऊ खांब आहेत. अशा पद्धतीने ह्या काय याचे देवस्थानची रचना आहे. आजही तुम्ही बघत आहे या देऊळ बांधकामाच्या अठरा खांबा उभं आहे देऊळ आणि आतमध्ये नऊ कारखान्याचे नऊ खांब आहेत आणि नऊ तुम्हाला कमानी दिसतील. आणि ह्याप्रमाणे हा देवस्थानाचा संपूर्ण काढायचा आहे. येथील गावकरी म्हणून परशुरामवाडीला मान मिळालेला आहे. अपणकर म्हणून हे माझे शेटे म्हणून मानकरी या ठिकाणचे आहेत. आमचे ट्रस्टी मेंबर सव्वीस लोकांचा आहे. आजही ट्रस्टी मेंबर आमचं चांगल्या पद्धतीने आमचं चाल काम चालू आहे. आताच आम्ही एक या नवीन अमेरिकन टेक्नॉलॉजीचा एक मंडप बांधलेला आहे. या देवस्थानचं पण काय काही कामं आम्ही करतो. मोठा एक यातून प्लॅन आखण्यात आलेला आहे. गार्डन कम असं तो साधारणतः देखावा बिखावा या टाईपच्या ह्या ठिकाणी लोक येतील, पर्यटक येतील, अशी एक आमची यापुढची वर्षाची संकल्पना आहे. हे स्वयंभू देवस्थान आहे.
जिल्ह्यामधली जे जेवढी देवस्थान आहे त्या ठिकाणी यांचं वास्तव्य असलेलं हे देवस्थान आहे. सुप्रीम कोर्ट बोलतात याला. हे मूळ स्वयंभू देवस्थान आहे, धनी आकाराला म्हणतात. शंकराचं देवस्थान आहे हे धनी आकाराचं. काही वर्ष कालांतराने शंकरानेच म्हणजे धनी आकाराने दुर्गादेवी स्थापना केली. दुर्गादेवी मीन्स पार्वती, पार्वती स्थापना आदिशक्ती आहे दुर्गादेवी. तर नंतर केदारलिंग म्हणून शंकराचंच एक स्थान आहे. शंकराने आपलं वास्तव्य या ठिकाणी हे केलं, स्थापन केलं या ठिकाणी. आणि या वास्तव्यातूनच हे हा संपूर्ण देवी किंवा हे यांचं स्वरूप या ठिकाणी अखंड जिल्ह्याचं असावं असं म्हणून आहे. हे आता भवानी वाडेश्वर म्हणून आहे. तुम्हाला लक्षात असेल भवानी वाडेश्वर यजमान आहे, हे मार्लेश्वरचे यजमान आहेत मुळात. हे देवांचं हे देवस्थान जवळच आपल्या इथे जवळ एक किलोमीटर स्थापन झालेलं आहे. याचा मान इथे आहे वाडी भवानी वाडी भवानी वाडेश्वर म्हणून. हे भैरव आहे देवस्थान आहे. हे कित्येक लोकांचं कुलदैवतसुद्धा आहे. भवानी भैरी भवानी म्हणून म्हणतात. हे देवस्थान या ठिकाणी आहे. हे केदारनाथाच्या आधिपत्याखाली स्थापन झालेली आहे. ते सर्व ही महालक्ष्मी कित्येक लोकांचं कुल कुलस्वामिनी म्हणून आहे. तशी आमची कुलस्वामिनी महालक्ष्मी आहे. ही महालक्ष्मी जवळच आपल्या इथून जवळ दीड किलोमीटर असलेले बोरपण गाव आहे. या बोरपणाचं आधी मूळ स्थान आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी येऊन ती ब वास्तव्य करते. जवळ तीन साडेतीनशे वर्ष या, या देवस्थानात झालेलं पूर्ण इथे येऊन. अखंड गावाचे हे आहे ते रेडजाई म्हणून आहे, रेडजाई देवस्थान. हे देवस्थानसुद्धा ह्या दोन्ही aaisoljai आणि महालक्ष्मी यांनी स्थापन केले आणि आपण बोलवून घेतलेले या ठिकाणी स्थापन केली, आपल्या ठिकाणी जवळच असावी म्हणून रेडजाईचं देवस्थान स्थापन केलेले आहे. आणि जे आम्ही जो संपूर्ण गावाची आमची कुलस्वामिनी आहे किंवा गावाची ग्रामदेवता आहे ती ही ग्रामदेवता aaisoljai आहे. ही परशुरामवाडीच्या या ठिकाणातून तिचं वास्तव्य आहे. तिथे आजही पाऊल खुणा आहेत. परशुरामच्या केदारलिंगाच्या जसं पाऊल खुणा आहे चाफ्याचं करून, तसेच बावनमध्ये आई सोळजाईचं आहे. त्या ठिकाणी गावकऱ्याच्या याच्या स्वप्नामध्ये येऊन ती घोंगडीमध्ये गुंडाळून या ठिकाणी आणलेली आहे. या aaisoljai आज ही आमच्या सोळा गावच्या आणि चोवीस खेळाची मालकीण आहे मित्रांनो, म्हणून हिला सुप्रीम कोर्ट असं बोललं जातं.
सप्तलिंगीच्या घाटात आदिशक्तीच्या थाटात आहे देवरुख गावची आई ग्रामदेवी सोळजाई. आहे देवरुख गावची आई ग्रामदेवी सोळजाई.
मित्रांनो, आम्ही आता आहोत सोळजाई मंदिरामध्ये आणि आम्ही इथली सर्व माहिती या मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून जाणून घेतली. खरं तर मित्रांनो बघायला गेलं तर हे देवरुख शहरामध्ये वसलेलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे किंवा या मंदिराला बऱ्याचशा असे गावं कनेक्ट आहेत. जसं की आपलं कोकणात तुम्हाला तर माहिती आहे शिमगा उत्सव मोठ्या जल्लोषात आनंदात थाटामाटात साजरा केला जातो आणि प्रत्येक गावाची एक ग्रामदेवता असते. आणि जसं की आमच्याकडे सुद्धा मित्रांनो आमचं मंदिर आहे, त्याला जवळजवळ सात वाड्या कनेक्ट आहेत आणि तसंच हे मंदिराला बरेच असे गावं कनेक्ट आहेत. आजूबाजूचा तुम्ही पूर्ण परिसर बघितलात तर सर्व गार्डनिंग वगैरे केले आहे, अतिशय सुंदर पद्धतीने गार्डनिंग.
आहे इमारत हे आहे. या अठरा खांब आहे. अठरा खांब म्हणजे अठरा मानकरी आमची कुमकर.
अच्छा.
त्या अठरा कुमकरांच्याच नावचा एक एक खांब आहे प्रत्येकाला, म्हणून अठरा गा त्या गावाचा अखंड देऊळ अठरा खांबावर उभा आहे. हा प्रथमचा खांब आहे इथला
येस,
ओके.
देवस्थानचा. असे अठरा खांब अखंड राऊंड घेतला तर मला अठरा खांबावर देऊळ दिसेल. पहिला खांब हा आहे. या ठिकाणी तिची वास्तुपूजा वगैरे या ठिकाणी झाली आहे. या ठिकाणी पहिला हा खांब अठरा खांबामधला.
अच्छा. ओके.
अतिशय राऊंड गेला तर एकूण अठरा खांब दिसतील आपल्याला.
म्हणजे पूर्ण मंदिर अठरा खांबांवरती उभा आहे,
खांब अठरा खांबा उभा आहे.
हा
त्याच्यातला हा पहिला खांब आहे.
पहिला
पहिला काम. आणि ज्यावेळी नवीन मंदिर वगैरे बांधलं तर त्यावेळी हा पहिला काम
Okay okay.
पहिला खांब पूजा.
पूजण्यात आला.
Okay okay.